राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. पाली धबधब्यावर मुसळधार पावसामुळे 80 पर्यटक संकटात. गोव्यात मागच्या 2 दिवसापासून कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. शहरासह ग्रामीण भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली असून राज्यातील सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. उत्तर गोव्यातील वाळपई येथील पाली धबधब्यावर सुमारे 80 पर्यटक अडकून पडलेले असून या सर्वांना वाचवण्यासाठी आणि गोवा पोलीस अग्निशमन दलाच्या वतीनं शर्थीचा प्रयत्न करत आहेत. उत्तर गोवा पोलीस अधीक्षक अक्षत कौशल यांनी सांगितलंय की आम्ही सध्या सर्व पर्यटकांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहोत. अग्निशमन दलाच्या वतीनं सर्व पर्यटकांना सुखरूप स्थळी आणण्यासाठी पोलीस दल कार्य करत आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.